लोकसभा निवडणुकीआधीच उद्धव ठाकरे यांना धक्क्यावर धक्के, विश्वासू आमदारांनी सोडली साथ. आमदार ravindra waykar यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला असून उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिला आहे. त्याचवेळी आमदार Bhaskar Jadhav यांनी देखील जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. यावरून काँग्रेसचे आमदार संजय निरुपम यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कमिशनचा हिस्सा मिळाला म्हणून अमोल कीर्तीकर यांना लोकसभेची उमेदवारी दिली आहे असा थेट आरोप संजय निरुपम यांनी केला. Bhaskar Jadhav यांनी कार्यकर्त्यांशी बोलताना दोन हजार चोवीसपर्यंत पक्ष सोडणार नाही असे स्पष्ट केले. परंतु पक्षात होणारी घुसमट त्यांनी जाहीरपणे मांडली. सत्ता आली तेव्हा मला मंत्रिपद दिले नाही, शिवसेना फुटली तेव्हा मला गटनेतेपद दिले नाही, भविष्यात सुद्धा मला मंत्रिपद मिळणार नाही तरी देखील मी उद्धव ठाकरे यांची साथ सोडणार नाही असे स्पष्ट सांगितले Bhaskar Jadhav यांनी. त्याचबरोबर विश्वासू आमदार ravindra waykar यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला. विशेष म्हणजे आदल्या दिवशी ravindra waykar यांनी गोरेगाव येथे उद्धव ठाकरे यांचे स्वागत केले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पक्षांतर करून उद्धव ठाकरे यांना मोठा धक्का दिला. आमदारांच्या असे अचानक सोडून जाण्याने येणाऱ्या लोकसभेमध्ये उद्धव ठाकरे यांचे भविष्य काय राहील याबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे.